गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग एकोणचाळीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. चार पाच दिवस महाबळेश्वरमध्ये एन्जॉय करून अभि आणि अनु आज घरी परत आलेले. एवढे दिवस अभि ऑफिसमध्ये गेला नव्हता म्हणून कामाचं खूपच प्रेशर होतं त्याच्यावर. त्याने ऑफिस कामात स्वतःला झोकून घेतलं होतं. आता अनुला घरी नीलम आणि आजी महाबळेश्वरला त्या दोघांनी काय काय आणि कसे एन्जॉय केले ते विचारून सतावत होता. अनु लाजून त्यांच्या जवळून तिच्या बेडरूममध्ये जाऊन स्टडी करू लागते. तीन वर्षानंतर अनु बेडवर बसून रडत असते, तिच्या तिच्या विचारात हरवून. नीलम अभि आणि अनुकडून आता नातवंडाची अपेक्षा करत होत्या. अनु तयार असते बाळासाठी, पण प्रयत्न करूनही ती प्रेग्नेंट राहत नव्हती. म्हणूनच अनुला खूप रडायला येत होतं. तेवढ्यात अभि येतो ऑफिसमधून. अनुच्या डोळ्यांमध्ये पाणी पाहून त्याला खूपच वाईट वाटतं. आतापर्यंत त्याला माहीत झालेलं अनुच्या डोळ्यात पाणी का आहे, कोणते विचार तिच्या डोक्यात चालू आहेत. तो आल्या आल्या अनुजवळ जाऊन बोलतो, अनु प्लीज माझ्यासाठी तरी स्वतःला त्रास करून घेऊ नकोस ना बाळा. आपण डॉक्टरी करत आहोत ना बाळासाठी. डॉक्टरांनी सांगितलंय काहीच प्रॉब्लेम नाही, होईल तुम्हाला बाळ. अनु बोलते, अहो मॉमने पहिल्यांदाच माझ्याकडून काहीतरी मागितले आणि मी त्यांची मागणी पूर्ण नाही करू शकत. तो अनुचा चेहरा ओंजळीत पकडत बोलतो, असं कोण म्हटलं तुला तू पूर्ण नाही करू शकत? सायन्स खूपच पुढे गेलंय अनु. तुझा माझ्यावर भरोसा आहे ना, मी करेल काही ना काहीतरी, पण प्लीज अनु तू अशी हताश होऊ नकोस. तू माझी ताकद आहेस, तू माझी हिंमत आहेस, माझ्या जगण्याचं बळ तूच आहेस. तू जर अशी कमजोर पडलीस तर मी पूर्णपणे तुटून जाईल. अनु अभिकडे पाहून तिचे डोळे पुसते आणि शांत होते. अहो सॉरी, तुम्ही आलात आणि मीही अशी रडत बसले. ती तिचं दुःख दाबून मी ठीक आहे असं भासवत होती त्याला. तो तिला जवळ ओढून घेतो आणि घट्ट मिठी मारतो तिला. अनु, मला समजतंय तुझं दुःख, पण बाळ आपल्या दोघांचं असणार आहे, त्यासाठी आपण दोघे आणखीन प्रयत्न करू. अनु, तू घरी राहिलीस तर तुझ्या डोक्यात सतत प्रेग्नन्सीचेच विचार घोळत राहतील.
तुझं कॉलेज पूर्ण झालंय. उद्यापासून तू माझ्यासोबत ऑफिसला येणार आहेस. आणि हो, तू काहीही बोलू नकोस. हा माझा फायनल डिसिजन आहे. तो तिच्या कपाळावर ओठ टेकून फ्रेश होण्यासाठी निघून जातो. मग ती बेडच्या काठावर शांत बसून राहते. नीलम असतात स्वभावाने खूप चांगल्या. आईसारखी माया करत आलेल्या त्या आतापर्यंत अनुवर. पण त्यांचं कसं झालं होतं, अभि अनुपेक्षा वयाने मोठा होता. त्याच्या फ्रेंड्स लोकांची मुलं स्कूलमध्ये जाताना त्या पाहत होत्या. त्यामुळे त्यांना या दोघांकडून नातवंडाची आस लागलेली आणि ते साहजिकच होतं. मुलांची लग्न झाल्यावर नातवंडाची अपेक्षा ठेवतातच आई वडील. नीलम सतत अनुशी बाळाविषयी बोलायच्या. त्यांच्या बेडरूममध्ये भिंतीवर बाळांचे फोटो लावलेले त्यांनी. ते सगळे बेबीज क्यूट आणि वेगवेगळ्या अट्रॅक्टिव्ह पोजेसमध्ये होते. भिंतीवरील त्या बाळांचे फोटो बघून अनुला इतकं छान वाटायचं, ती खूपच खुश व्हायची. ती विचार करायची, मी कधी प्रेग्नेंट राहील, माझं आणि यांचं असं क्यूट बाळ कधी या जगात येईल. ती अभिविषयी विचार करताना स्वतःशीच बोलत होती, मला माहिती आहे तुम्हालाही लहान बाळ खूप आवडतात, पण मला वाईट वाटेल म्हणून तुम्ही माझ्याजवळ बाळाचा विषय कधीच काढत नाही. त्याने तिच्याशी बाळाविषयी भरभरून बोलावं असं तिला वाटत होतं, पण तो नेहमीच हा विषय टाळत होता. ती स्वतःशीच, अहो सायन्सने कितीही प्रगती केली असली तरीसुद्धा काही गोष्टी अजूनही देवाच्याच हातात आहेत. जोवर तो ठरवत नाही आपल्या पदरात बाळाचं सुख टाकायचं की नाही, तोवर काहीच होणार नाही. याबाबतीत माझी पूर्ण खात्री आहे त्या विश्वनिर्मात्यावर. तो ठरवेल तसंच होईल. पण मी त्याला नेहमी हात जोडून विनंती करत राहील, मला मातृत्वाचं सुख दे म्हणून. तिचे तिचे विचार मनात चालू होते. तेव्हाच तिच्या कानावर त्याचा आवाज पडतो, जेवायला जाऊया चल. ती भानावर येत हो चला बोलते त्याला. दोघेजण येतात डिनरसाठी. आजी आजोबा आता जास्तच थकलेले असतात. आत्या त्यांची चांगलीच काळजी घेत होत्या. आजीला आत्या स्वतःच्या हाताने भरवत होत्या. वाढत्या वयामुळे आजीचे हात जास्तच थरथरत होते. त्यामुळे त्यांची सर्व कामे आत्या करायच्या. अभि आणि अनुला आलेलं पाहून रामदास ऑफिसमधल्या गोष्टींवर अभिसोबत बोलू लागतात. अनु अभिला जेवण वाढून तिचं ती वाढून घेऊन जेवू लागते. अनु नीलम यांच्याकडे पाहते तर त्या जेवण जेवण्यात व्यस्त असतात, आजूबाजूला न पाहता.
किती काळजी घेत होत्या त्या अनुची, किती प्रेम करत होत्या नीलम अनुवर. पण आता बाळ लवकर होत नाही म्हणून त्या जास्तच अनुवर नाराज असायच्या. त्या तसं उघड उघड बोलून दाखवत नव्हत्या, पण त्यांच्या वागण्यातून अनुलाच काय तर घरातल्या सर्वांनाच दिसत होतं. कदाचित त्यांनी स्वतःचा भ्रम करून घेतला असेल की या दोघांचेच बाळाविषयी प्लॅनिंग चालू असेल बहुतेक. पण खरं तर तसं काही नव्हतं. नीलमचं जेवण उरकल्यावर नीलम किचनमध्ये जातात तशी अनु तिच्या ताटातील जेवण अर्धवट सोडून नीलम यांच्या मागे किचनमध्ये जाते. अभि पाहतो अर्धवट जेवणावरून अनुला उठताना. तो तोंडातल्या तोंडात अनु पुटपुटतो, पण तोपर्यंत ती पटकन नीलम यांच्या मागे गेलेली. अनु किचनमध्ये गेल्यावर, मॉम काय झालं? तुम्ही माझ्याशी का नाही बोलत? माझं काही चुकलं का विचारते. नीलम अनुकडे एक नजर पाहतात आणि बोलतात, अनु तू इथे माझ्या मागे काय करत आहेस? जेवली नाहीस ना तू? जा जेव. अनु नीलमजवळ येत, मॉम तुम्ही माझ्याशी बोलत नाहीत आणि मला जेवायला सांगत आहात. अन्न गोड नाही लागत मॉम मला. मॉम तुम्हाला नातवंडांशी खेळायचं आहे, त्याच्यासोबत गप्पा गोष्टी करायच्या आहेत, मजामस्ती करायची आहे. पण मी कुठे नाही म्हटलंय बाळासाठी? मला आणि यांना, आम्हाला दोघांनाही हवंय बाळ. तशी ट्रीटमेंट चालू आहे मॉम. अभि अनु जेवणावरून उठली तेव्हाच तोही उठला होता आणि अनुच्या मागे आला होता किचन दारापर्यंत. तो तिथूनच त्या दोघींचं बोलणं ऐकत होता. तोही येतो आता त्या दोघींजवळ. अभि बोलतो, मॉम अनुला तू स्वतःची मुलगी मानलीस. मी पाहिलंय अनु या घरात आले तेव्हापासून तू मुलीसारखं प्रेम केलंयस अनुवर. मग आत्ताच असा अबोला का धरलायस मॉम तू अनुशी? फक्त नातवंडासाठी, जे अजून या जगात पण आलं नाही. मॉम तुला असं वाटतंय का आम्हाला दोघांना बाळ नकोय म्हणून? म्हणून तू रागवली आहेस का आमच्यावर? तसं वाटत असेल मॉम तुला तर तसं कोणतंच प्लॅनिंग नाही आमचं. आम्हाला सुद्धा बाळ हवं आहे मॉम. नीलम बोलतात, तसं असेल तर मग अजून तुम्हाला बाळ का होत नाही अभि? सांग ना, का होत नाही अभि तुम्हाला बाळ? तुझ्या सर्व फ्रेंडची मुलं पाहिली की माझा जीव तीळ तीळ तुटतो. त्यांचे आजी आजोबा त्यांना गार्डनमध्ये फिरायला घेऊन जातात, स्कूलमध्ये सोडायला जातात. त्यांना तसं पाहून मला पण वाटतं अभि आपल्याला असंच नातवंड असावं. पण माझ्या नशिबात कुठे आहे नातवंडाचं सुख? चौथं वर्ष लागलं तुमच्या लग्नाला. अगोदरच तू किती उशिरा लग्न केलंस आणि आता जवळजवळ चार वर्षे वाटच पाहतोय. कधी बाळाची खबर ऐकायला मिळेल माझ्या कानांना. माझे कान तरसले आहेत तुमच्या बाळाची गुड न्यूज ऐकण्यासाठी. ते ऐकून अनुला खूप रडायला येतं. हुंदका अनावर होतो तिला. ती तोंडावर हात ठेवून रडतच पळत त्यांच्या बेडरूमकडे जाते. अभिला खूपच वाईट वाटतं अनुचं. अभि अनुला मागून अनु थांब ना बोलत असतो, पण ती न थांबता जाते. तो आता नीलम यांना बोलतो, मॉम, मी तुझा समंजसपणा नेहमी पाहिलाय, मग आत्ताच कुठे गेला तुझा तो समंजसपणा? तू अनुला का समजून घेत नाहीस मॉम? एक स्त्री म्हणून तुला तिच्या भावना का कळत नाहीत? मॉम, खरंच अनु खूपच डिस्टर्ब आहे. आपल्यालाच तिला समजून घ्यायला हवंय. तिची अवस्था खूपच नाजूक आहे आता. ती स्वतःला खूप त्रास करून घेत आहे. मला पाहवत नाही तिचा त्रास. आमचे रिपोर्ट नॉर्मल आहेत. होईल आम्हाला बाळ, पण तू जरा समजुतीने घ्यायला हवंस मॉम. उशिरा बाळ होत नाही का कोणाला? अभि मॉमला समजवत असतो. अनुला पळत जाताना पाहून काय झालं ते पाहण्यासाठी रामदास येतात किचनमध्ये. आल्या आल्या ते थोडं कठोर आवाजातच बोलतात नीलम यांना, काय बोललात तुम्ही अनुला? ती अशी रडत का गेली? त्यांचा चढलेला पारा पाहून अभि बोलतो, डॅड, मॉम काही नाही बोलली. अनु माझ्यावर रागवून गेले. मला माहिती आहे अनु तुझ्यावर कधीच रागवणार नाही. तुझ्यावरच तुझ्यावरच काय, ती घरातल्या कोणावरच कधीच रागवणार नाही. नक्कीच नीलम काहीतरी अनुच्या जीवाला लागेल असं काहीतरी बोलल्या असतील. बाळाचा विषय काढून तुम्ही दुखवलं अनुला. तुम्हाला कित्येक वेळा मी समजवले, आपल्या मुलांना त्रास होईल असं वागू नका. सर्वांचा विचार करणाऱ्या तुम्ही, सर्वांची मनं जपणाऱ्या तुम्ही असा विचार कसा करू शकता? बाळ होणं हे परमेश्वराची देण आहे असं समजा. त्याच्यावर भरोसा ठेवा, त्याचं चिंतन करा. जशी कर्म तशी फळं देतो तो. आतापर्यंत आपली कर्म चांगली असतील तर आपल्या पदरात तो नक्कीच एक ना एक दिवस फळ देईल. तुम्ही अशी घाई करून, तुम्ही सतत तोच विषय उगाळून बाळ होणार आहे का त्यांना? अनुशी जाऊन आत्ताच्या आता बोला, त्यांचं रडणं थांबवा. भरल्या घरात असं घरच्या सुनेने रडणं बरं नाही वाटत. जावा आणि त्यांची समजूत काढा. अभि नीलम दोघे अनुजवळ येतात. अनु गुडघ्यांमध्ये तोंड खुपसून मुसमुसत असते. बाळ होणं ही गोष्ट अशी होती की तिच्या हातात काहीच नव्हतं. नीलम यांच्यासाठी ती काहीच करू शकत नव्हती. याचंच जास्त वाईट अनुला वाटत होतं. नीलम अनुच्या डोक्यावर हात ठेवून प्रेमाने तिला आवाज देतात, अनु. तशी अनु गुडघ्यातील डोकं वर काढून पटकन डोळे पुसते. नीलम बोलतात, सॉरी, मला तुझ्याशी असं वागायला नको होतं, चुकलं माझं. तशी अनु नीलम यांच्याकडे पाहून त्यांच्या कुशीत शिरते. नीलम बोलतात, शांत हो अनु बाळा, आपण थोडे दिवस आणखीन वाट पाहू, नाहीतर दुसऱ्या डॉक्टरांकडे तुमची ट्रीटमेंट पुन्हा चालू करूयात. बोलून त्या निघून जातात. अनुला सतत रडताना पाहून अभिच्या काळजावर कोणीतरी तलवारीचे सपासप वार केलेत असं वाटत होतं त्याला. तो बोलतो, अनु तुझं सर्व दुःख मला दे, मला नाही पाहवत तुझा त्रास. तिने तिचे ओठ एकमेकांवर घट्ट दाबून घेतले आणि त्याच्याकडे पाहत होती ती. तो तिचे हावभाव टिपत होता. तो तिच्याकडे पाहतच तिच्या समोर येऊन बसतो. ती बोलते, अहो मला तुमच्याशी बोलायचं आहे. तो बोलतो, बोल ना. पण तिचे शब्द फुटत नव्हते. ती कसं तरी काळजावर दगड ठेवून बोलते, अहो तुम्ही दुसरं लग्न. तो तिला पुढे बोलूच देत नाही. तो तिला घट्ट हृदयाजवळ आवेगाने कवटाळून घेतो. तो बोलतो, आता बोललीस ते शेवटचं, पुन्हा असं अभद्र बोलू नकोस. जिवंतपणीच मला मारून टाकत आहेस का तू असं बोलून? अनु त्याच्या तोंडावर हात ठेवते. अहो बोलते ती. तो बोलतो, अनु मला खरंच खूप वाईट वाटत आहे. ज्या गोष्टी अस्तित्वात नाही त्या गोष्टींसाठी तू एवढा मोठा त्याग आणि ॲडजस्टमेंट करायला तयार होत आहेस. तुझं माझ्यावर प्रेम नाही का? माझ्याशिवाय जगू शकशील का तू? मला सोडून जाण्याचा विचार करूच कशी शकतेस तू? तू मला सोडून निघून गेलीस तर या शरीरात पण प्राण शिल्लक राहणार नाहीत. निर्जीव सांगाड्यात रूपांतर होईल माझं. ती रडतच त्याच्या गळ्यात पडत बोलते, अहो मग मी काय करू? मला काही सुचत नाही. अनु तू रडू नकोस प्लीज. अभि तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो पण ती रडतच होती. ती बोलते, अहो मी खूप प्रेम करते हो तुमच्यावर, पण मी तुम्हाला बाळ नाही दिलं अजून. खूप वाईट वाटतं मला या गोष्टीचं. तुम्ही किती समजून घेता मला? तुम्ही का कधी कोणत्या गोष्टीसाठी माझ्याकडे हट्ट करत नाही? ती हुंदके देत रडतच होती. अनु मी कित्येक वेळा सांगत आलोय तुला आतापर्यंत, एवढी काळजी करण्याची काही गरज नाही. आपल्याला बाळ होऊ शकतं. होणारच नाही असं आहे का काही? तो तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. ती खूपच व्याकुळतेने रडतच त्याला विचारते, अहो कधी कधी होणार आपल्याला बाळ? माझी सहनशक्ती संपत चालली आहे आता. त्या प्रश्नाचे उत्तर त्याच्याकडे पण नव्हते. आपल्याला बाळ होईल म्हणून तो तिला समजावू शकत होता, पण कधी होईल हे एक्झॅक्टली सांगू शकत नव्हता तो. शेवटी तो तिच्यासमोर हात टेकवतो. तो काही न बोलता शांत बसतो. तिचे डोळे पुसून तो तिला घट्ट मिठीत घेऊन झोपतो. खूप वेळ ती मुसमुसत असते त्याच्या मिठीत. त्यानंतर तिचे डोळे जड होतात व तिला झोप लागते. त्याला मात्र काही केल्या झोपच येत नव्हती. त्याला आठवतात जुने दिवस, ती त्याच्या आयुष्यात आलेली तेव्हाचे. अनु किती छोटी होती वयाने. नीलम यांच्या आग्रहास्तव खूप लवकर लग्न झालेलं अनुचं अभिसोबत. बालिश होती ती, तरीही खूप समंजस होती माझी अनु, तो मनातच बोलतो. नेहमी माझ्याच आनंदाचा विचार केला हिने. मला आनंद देण्यासाठी, मला आनंदात पाहण्यासाठी स्वतःच्या इच्छांचा अनु तू नेहमी त्याग करत आलेस. लग्न झाल्यापासून पाहतोय मी तू माझ्यासाठीच जगत आहेस, पण ही गोष्ट कधी तुझ्या मनाला शिवलीसुद्धा नाही. तू माझ्यावरच्या तुझ्या प्रेमाखातर माझ्या कित्येक चुका माफ केल्यास. वरून तू माझ्या प्रेमासाठी आता माझ्या दुसऱ्या लग्नाचा विचार करत आहेस. नक्की कोणत्या मातीची बनलेस अनु तू? पण मी तुला माझ्यापासून कधीच दूर जाऊ देणार नाही. आणि बाळ होत नाही आपल्याला म्हणून तर नाहीच नाही. देव अशा चांगल्या माणसांच्या नशिबात दुःख का देतो? किती निरागस आहे माझी अनु. देवा प्लीज माझ्यासाठी नाही पण माझ्या अनुसाठी तिची बाळाची इच्छा पूर्ण कर प्लीज. मी मनापासून हात जोडून प्रार्थना करत आहे देवा.